नमस्कार. आज पुलंच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त हास्यांजली ह्या कार्यक्रमात मी तृप्ती प्रभुखोत नारायण ह्या व्यक्तिरेखेचे अभिवाचन करीत आहे. पुलंजवळ असामान्य निरीक्षण शक्ती होती. त्यांच्या स्वभाव निरीक्षणाच्या अचूकतेतूनच व्यक्ती आणि वल्ली साकार झाले. मानवी स्वभावाचे वैविध्यपूर्ण पैलू उलगडून त्यांच्या आयुष्यातील दुःखाची हलकी किनार आपल्यापर्यंत पोहोचवण्याची पुलंची शब्दकिमया काही औरच होती. याच पुस्तकातील नारायण हे पात्र तर आपल्या मनाच्या कोपऱ्यात चिरकाल स्थान मिळवून जाते. नारायणा, पानाचं तबक कुठे आहे? नारायण, मंगळसूत्र येणार आहे ना वेळेवर? नारायण, बँडवाले अजून नाही आले का हे? नारायण, गुलाब पाण्याची बाटली फुटली रे. नारू काका, चड्डीची नाडी बांध ना. नारू भाऊजी, ही एवढी नथ ठेवून घ्या तुमच्याजवळ, रात्री वरातीच्या वेळेस घेईन मी मागून. नाऱ्या लेका, वर चहा नाही आला अजून, व्याही पेटलाय. नारबा, पटकन तीन टांगे सांग बघू. पन्नास ठिकाणाहून पन्नास तऱ्हेचे हुकूम येतात आणि लग्नाच्या मांडवात हा नारायण हे हल्ले अत्यंत शिताफीने पार करीत उभा राहतो. नारायण हा एक सार्वजनिक नमुना आहे. हा नमुना प्रत्येक कुटुंबात असतो. कुठल्याही मंगल कार्याला स्वयंसेवकगिरी हा जन्मसिद्ध हक्क असलेला हा प्रत्येकाचा कुठून ना कुठून तरी नाते लागणारा नातलग घरात कार्य निघाले की कसा वेळेवर टपकतो. ज्या दिवशी मुलगी पाहायला म्हणून मंडळी येतात, मंडळी म्हणजे मुलाचे आईबाप, दूरचे काका. हे काका दूरचे असून नेमके ह्या वेळेला इतक्या जवळचे कसे होतात हे एक न सुटलेले कौटुंबिक कोडे आहे. नवरा, मुलगा आणि मुलाचा मित्र आणि आतल्या बाजूला भावी विहिणी आपापल्या घराण्यांची सरळ वळणे एकमेकांवर ठसवीत असतात. मुलगी अगर मुलगा सरळ वळणाची अगर वळणाचा कसा असतो कोण जाणे, कारण वळण म्हटल्यावर ते सरळ कसे असणार? भूमितीला बुचकळ्यात ढकलणारी ही सरळ वळणाची आळवळणी व्याख्या आहे. थोडक्यात काय तर एकूण ही सर्व मंडळी निरनिराळ्या विचारात दंग असतात. एका इसमाकडे मात्र त्यावेळी कोणाचेच विशेष लक्ष जात नाही. सुरुवातीला मुलीच्या बापाने हा आमचा नारायण ही एवढीच माफक ओळख करून दिलेली असते आणि नारायण ही संस्था याहून अधिक योग्यतेची असते असेही नाही. नारायण ही काय वस्तू आहे हे मांडव उभा राहिल्याशिवाय कळू शकत नाही. हे सर्व नारायण लोक दोन खिशांचा खाकी सदरा घालतात.
खाली मळकट पण का काचा मारलेले धोतर नेसतात. आमचा नारायण सहसा कोट घालत नाही. एकदा स्वतःच्या लग्नात, एकदा दुसऱ्यासाठी मुलगी पाहायला जाताना आणि एकदा म्युनिसिपाल्टी चिकटवून घेतलेल्या सदू भाऊंना कचेरीत भेटायला गेला त्यावेळेस त्याने कोट घातलेला होता. घरोघरचे नारायण कोट असा सणासुदीलाच घालतात. कोटाच्या कॉलरला मात्र ते न चुकता सेफ्टी पिन लावतात. म्हणजे दात कोरायला अगर वेळ प्रसंगी कोणाच्या पायात काटा रुतला तर काढायला उपयोगी पडते. खाकी सदराच्या मात्र दोन्ही खिशात डायऱ्या, रेल्वेचे टाइमटेबल, प्रसंगी छोटेसे पंचांग देखील असते. मुलगी पसंत झाली, हुंडा, करणी, मानापानाचे बसल्या बैठकीला जमले की मुहूर्ताची बोलणी सुरू होतात आणि नेमके गाडे पंचांगावर अडते आणि नारायण इथे पुढे सरसावतो. हे पंचांग. नारायण कोटाच्या खिशातून पंचांग काढीत पुढे येतो. वा, कृतज्ञ चेहऱ्याने वधूपिता नारायणाकडे पाहतो. इथून नारायणाची किंमत लोकांना कळायला लागते. आतल्या बायकाही प्रसंगावधानी नारायणाचे कौतुक केल्याच्या चेहऱ्याने पाहतात. नारायणाचे कुठेच लक्ष नसते. इथून त्याची चक्रे सुरू होतात. एकदा का मुहूर्त ठरला की लग्न लागून वरात निघेपर्यंत नारायणाशिवाय पान हलत नाही. आता चारी दिशांनी त्याच्यावर जबाबदाऱ्या पडत असतात आणि नारायण त्यांना तोंड देत असतो. प्रत्येक गोष्टीत नारायणाला घ्या हो बरोबर असा सर्वांकडून आग्रह होत असतो. मी सांगतो तुम्हाला, शालू भडसावळ्यांच्या दुकाना इतके स्वस्त दुसरे कुठे मिळणार नाही. सुमारे आठ नऊ निरनिराळ्या वयाच्या आणि आकाराच्या बायकांसह नारायण खरेदीला निघतो. सात आठ पिशव्या त्याच्या हातात असतात. एका बाईबरोबर कापड खरेदी करणे म्हणजे मनशांतीची कसोटी असते. पण नारायण आठ बायकांसोबत निर्धास्तपणे निरनिराळ्या दुकानांच्या पायऱ्यांची चढ उतर अत्यंत उत्साहाने करू शकतो. त्यातून त्यांना बसमध्ये आणून क्यूच्या शेवटी राहून चढवणे उतरवणे ही स्वतंत्र कर्तबगारी असते. पण नारायणाला त्याची पर्वा नाही. आता त्याच्या डोक्याने लग्न घेतले आहे. एखाद्याच्या अंगात खून चढतो तसे नारायणाच्या अंगात लग्न चढते. काकू, माझं ऐका, महेश्वरी लुगड्यांचा स्टॉक इथल्यापेक्षा द्रौपदी वस्त्रभंडारात चांगला आहे. इथे फक्त तुम्ही खण निवडा. मालकाच्या तोंडासमोर ही वाक्ये बोलायचे त्याला धैर्य आहे. बोहेरी आळीपासून लोणार आळीपर्यंत पुण्यात कोठे कोठे काय मिळते याचीही नारायण खाकी शर्ट, धोतर, ब्राऊन टोपी घातलेली चालती बोलती जंत्री आहे. बरं बाबा, काकू शरण चिठ्ठी देतात. मामी, काकूंना खण पाहू दे, तोपर्यंत नरहर शेठच्या दुकानात जाऊन मंगळसूत्राचे नमुने बघून घेऊ.
निमूटपणे मामी आणि भाचीच्या लग्नासाठी आलेल्या बेळगावच्या मावशी नारायण मागून निघतात. गल्लीबोळातून वाट काढीत त्यांना नरहर शेटजीच्या दुकानी नारायण घेऊन येतो. मी सांगतो ह नरहर शेठ, मंगळसूत्र केव्हा न्यायला येऊ? चार पाच दिवसात या. हे असं अर्धवट नको, नक्की तारीख सांगा. मला सतरा हेलपाटे मारायला सवड नाही. नारायण सोनार दादांना सणसणीत दम भरतो. एरवी त्याला कुत्र्याला देखील हाड म्हणण्याची ताकद नसते, पण इथे अपील नाही. आता लग्न उभे राहिले आहे आणि ते यथा व्यवस्थित पार पडणे हे त्याचे कर्तव्य आहे. त्याच्यावर जबाबदारी आहे. गेल्या चार दिवसात दाढीला सवड नाही त्याला. चार तांबे अंगावर टाकून सटकतो तो हल्ली. मंगळसूत्राची ऑर्डर दिल्यावर मोर्चा परत कापड दुकानी येतो. तिथे अजून मनासारखे खण सापडलेले नाही. पण नारायण डगमगत नाही. काकू मी सांगतो, हे घ्या पंचवीस, ह्यातले निवडा चार पाच आणि हे चार जरीचे, हा मुलीच्या सासूला होईल. पण गर्भरेशमी असता तर काय करायचंय म्हातारीला गर्भरेशमी? सर्व बायका शत्रू पक्षाच्या पुढारी बाईची चेष्टा ऐकून मनसोक्त हसतात. हे साधे घेऊन ठेवा एक बारा. बारा काय करायचे? काकू शंका काढतात. अहो लागतात, लग्न आहे सोमवारी, त्या दिवशी बाजार बंद, आयत्या वेळी खण काय, सुतळी देखील मिळायची नाही विधभर. नारायणाच्या दूरदर्शी धोरणाचे कौतुक होते. हे बारीक खरं हो, कापड चोपडाच्या खरेदीला आलेल्या घोळक्यातील एक आत्या उद्गारते. आमच्या वारूच्या लग्नात आठवता आठवतं ना रे नारू, विहीणबाई आयत्या वेळी अडून बसल्या. नवऱ्या मुलाला हातरुमाल हवेत म्हणून सगळा बाजार बंद. मग नारायणनेच आणले बाई कुठूनसे. नारायण फुलतो. नाक्यापर्यंत सायकल हाणीत गेलो आणि डझनाचा बॉक्स आणून आदळलं मी वारूच्या नवऱ्यापुढे. फूस म्हटले लेका, किती नाक पुसतोयस ह्या हातरुमालाने ते. हा तसा डरत नाही मी, पण मी म्हणतो आधीपासून तयारी हवी. काय गुजा मावशी? गुजा मावशी हे आपले मत अगदी नारायणासारखे आहे असे सांगतात आणि बारा खणाची आयत्या वेळीस अडीनडीला असू द्या म्हणून खरेदी होते. नमस्कार नमस्कार, या नारायणराव. हां काकू मामी, पटापट पाहून घ्या लुगडी. नारायण कंपनी कमांडरच्या थाटात हुकूम सोडतो. अरे ह्यांना लुगडी दाखवा, आमच्या मामे बहिणीचं लग्न आहे. हो का? पळसुले आणि मंडळी अगत्य दाखवतात. तुमचे मामा म्हणजे Bhausaheb Pendse, retired sub divisional officer. बरं बरं बरं, त्यांच्या का मुलीचं लग्न? वास्तविक पळसुले आणि मंडळींच्या लक्षात कोण भाऊसाहेब काय भाऊसाहेब काहीही आलेले नाही. पण अरे माधव, त्यांना तो परवा नवा नागपुरी स्टॉक आलाय तो दाखव, असे सांगून पळसुले आणि मंडळी अगत्य फुगवतात. बायका ह्या नारायणाची जाईल तिथे ओळख ह्या कौतुकित चेहऱ्याने नारायणाकडे पाहतात. नारायण पळसुले आणि मंडळींकडून तपकिरीची डबी घेऊन चिमूटभर तपकीर कोंबून आपली सलगी सिद्ध करतो.
हं, शालू बिलूची झाली का खरेदी? होते. नारायण पलीकडल्या दुकानात शालू खरेदी केल्याची दाद लागू देत नाही. तात्पर्य काय, खरेदी संपते आणि निमंत्रण पत्रिकांचा विचार सुरू होतो. हिंदी, मराठी आणि इंग्रजी अशा तीनही भाषांमधून पत्रिका काढायचे ठरत असते. इंग्रजी कशाला? नारायणाचा देशाभिमान जागृत होतो. शिवाय इंग्रजांपेक्षा इंग्रजीवर त्याचा राग विशेष आहे. ह्या इंग्रजीच्या पेपरनेच मॅट्रिकच्या परीक्षेत त्याला सारखे धक्के दिले होते. वधूवरांचे फोटो द्यायचे की नाही, खाली आपले नम्र ह्यात कोणाकोणाची नावे घालायची, छापखाना कुठला, टाईप कुठला, शाई कुठली, सारे सारे काही नारायण ठरवतो आणि बाकीचे निमूटपणे ऐकतात. उद्या संध्याकाळी प्रूफ येतील, नीट तपासा, नाहीतर त्या अण्णूच्या लग्नात झाली तशी भानगड नको व्हायला. कसली भानगड? स्त्री वर्गाकडून पृच्छा होते. धोतराने टोपीतल्या पट्टीवरचा घाम पुसत नारायण प्रत्येक लग्नात सांगितलेली गोष्ट पुन्हा सांगतो. सारांश काय, पत्रिका उद्या येतील त्या नीट तपासा, नाहीतर एक म्हणता एक व्हायचं. चला मी निघतो. असे म्हणून लगेच टोपी चढवून नारायण चोळखण आळीच्या दिशेला सायकल हाणू लागतो. आणि खुद्द लग्नाच्या दिवशी नारायण म्हणजे डोके गमावलेल्या मुरारबाजीसारखा मांडवात थैमान घालीत असतो. आज त्याच्यावर चौफेर हल्ले होत असतात आणि एका हातात केळीच्या पानाचा बिंडा, बगलेत केरसुणी बोहले झाडायला, खिशातून उदबत्त्यांचा पुडा डोकावत आहे, एका हातात कुणाचे तरी कार्टे धरले आणि तोंडाने कि क्रिकेट कॉमेंट्रीच्या वेळेस रेडिओ जसा अविश्रांत ओरडत असतो तसा त्याच्या जिभेचा पट्टा चालू आहे. प्रत्येक जण नारायणाचा सल्ला घेत असतो, काम सांगत असतो, त्याची अधूनमधून चेष्टाही करीत असतो. एवढे सगळे करून प्रत्यक्ष लग्न या घटनेत त्याला काहीच इंटरेस्ट नसतो. कारण इकडे मंगलाक्षता वधूवरांच्या डोक्यावर पडत असताना एखाद्या कुर्यात सदा मंगलमला चार मंगलाक्षता उडवून तो एकदम जो निसटतो तो आत पाने मांडायला. उदबत्त्यांचा पुडा त्यालाच कुठे ठेवला आहे ते ठाऊक असते. रांगोळी ओढायची दांडी त्याने नेमक्या वेळी सापडावी म्हणून विशिष्ट ठिकाणी ठेवलेली असते. त्याला सर्वत्र संचाराला मोकळीक असते. बायका मंडळीत बेधडकपणे घुसून मामीच्या ट्रंकेच्या वरच्या कप्प्यात ठेवलेल्या कापराच्या पुड्या काढायचे लायसन नारायणाखेरीज अन्यांस नसते. तेवढ्यात एखाद्या थोरल्या बाई आजीबाई, नारायणा अरे राबतोयस बाबा सारखा, कोपभर चहा तरी घे, थांब. पण नारायणाला थांबायला सवड नसते. फक्त लग्न लागल्यावर पहिल्या नमस्काराला वधूवर आजीच्या पुढे येतात. त्यावेळी आजी कुठे आजी कुठे असा हाके सुरू होतात.
अक्षवंत व्हा असा आशीर्वाद देऊन आजी गळ्यातून खर असा आवाज काढून नातीच्या पाठीवरून हात फिरवताना एक औंढा गिळतात. नारायण चिवड्याचा बकणा मारतो. नवऱ्या मुलाकडील मंडळी समंजस आहेत हो चांगली. आजी विषयाचा प्रस्ताव मांडतात. वास्तविक समंजस आहेत की नाहीत असा हा प्रश्न असतो. डोंबल्याची समंजस, नारायणाचा शेरा पडतो. अगं साधी गोष्ट, मी त्या मुलाच्या काकाला म्हटलं की तुमच्याकडली एकदा माणसं मोजा, म्हणजे पानावर बसवताना चटपट बसवता येतील. तर मला म्हणाला मी मोजणी कारकून म्हणून नाही आलो इथे. हे काय बोलणं झालं? आम्हीही बोलू शकलो असतो, वधूपक्ष पडला ना आमचा. नव्या कोऱ्या धोत्राला हात पुसून नारायण तिथून उठतो आणि गर्दीत पुन्हा दिसेनासा होतो. आजीना ऐकून नवऱ्या मुलाकडल्या मंडळींना रीत नाही एवढे कळते. पंक्तीत वाढायचे काम वास्तविक नारायणाचे नव्हे, पण पाणी वेळेवर वाढायचे नाही हा एक लग्नातल्या वाढप्यांचा शिरस्ताच आहे. बर्फ आणायला पाठवलेली मंडळी कधीही वेळेवर येत नसतात. पंगत उठली की बर्फ येतो. मग नारायण भडकतो आणि पाणी वाढण्याचे काम स्वतःच करतो. ग्लासे, कप, द्रोण, फुलपात्रे, वाट्या जे काय हाताला लागेल ते प्रत्येकाच्या पानापुढे आदळीत थोडे पाणी कपात, थोडे पाणी पानात अशा थाटात दणादण पाणी वाढत जातो. मधूनच श्लोकांचा आग्रह सुरू होतो. मंडळी आडेवेडे घेतात. नारायणी अरे म्हणा श्लोक, हं चंदू म्हण, असे कोणाच्या तरी अंगावर खेकसतो. बराच वेळ कोणी श्लोक म्हणत नाही. हे पाहून नारायण दणदणीत आवाजात शुक्रा सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे हा श्लोक एका हातात पाण्याची झारी, दुसऱ्या हातात खास आग्रहाचे जिलब्यांचे ताट घेऊन ठणकावतो. श्लोकांची माळ सुरू होते. नारायण भक्कम भक्कम मंडळी पाहून जिलब्या वाढतो. पंक्ती उठतात. धर्माघरी भगवंतानी खरकटी काढली तसा नारायण पत्रावळी उचलायला लागतो. नोकर चाकर त्याच्या जोडीला कामाला लागतात. तेवढ्यात पुन्हा नारायण सटकतो. आता तो वरातीच्या नादात आहे. फुलांनी मडवलेली मोटार स्वतः जाऊन तो घेऊन येतो. बँडवाल्यांना चांगली गाणी वाजवण्याची धमकीही देतो. रात्री अकरा बाराच्या सुमाराला वरात निघते. नवरी मुलगी नारायणाचीच मामी बहीण नारायणाला वाकून नमस्कार करते. इथे मात्र गेले कित्येक दिवस इकडे धाव तिकडे धाव करणाऱ्या हनुमंतासारखा भीमरूपी महारुद्र झालेल्या नारायणाचे हृदय भरून येते. वधूवेशात नटलेली सुमी एवढूशी होती कार्टी. माझ्या अंगाखांद्यावर खेळली वाढली. माझ्या हाताने नेऊन बालक मंदिरात बसवली आणि आता चालली नवऱ्याच्या घरी. वरून अवसान आणून नारायण म्हणतो, सुमे मजेत राहा बरं. वसंतराव अशी मुलगी मिळाली नसती तुम्हाला.
I am the knowing her childhood. भावना हर आवरायला नारायणाला इंग्रजीचा आधार घ्यावा लागतो. सदैव नाकाच्या मध्यभागी उतरलेला चष्मा साधा वर करण्याचे निमित्त करून नारायण डोळे पुसतो. भाऊसाहेबही विरघळतात. वरात जाते. नारायण मांडवातल्या एका कोचावर अंगाची मुटकुळी करून गाढ झोपतो. वरातीतील मंडळी एक दीडला परततात. कोचावर मुटकुळी करून झोपलेल्या नारायणाकडे कोणाचेच लक्ष जात नाही. फक्त नारायणाची बायको आत जाते. पिशवीतून दहा ठिगळे जोडलेले पांघरून काढते आणि हळूच कोचावर झोपलेल्या नारायणाच्या अंगावर टाकून पुन्हा आतल्या बायकात येऊन मिसळते. समोरच एका बाजूला गोधडीवर नारायणाचे किरटे पोर झोपलेले असते. त्याच्या बाळमुठीत सकाळी दिलेला बुंदीचा लाडू काळाकभिन्न झालेला असतो. मांडवात आता फक्त एका कोचावर नारायण आणि लांब दुसऱ्या टोकाला मांडववाल्यांचा नोकर घोरत असतात. बाकी सर्वत्र सामसूम असते. बाकी सर्वत्र सामसूम असते. धन्यवाद.